आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीसला गुरुवारी आहे होळी म्हणजेच होलिका पौर्णिमा. दरवर्षी होळी हा सण प्रत्येक घराघरामध्ये अगदी आनंदाने आणि उत्साहामध्ये साजरा केला जातो. वर्षभर आपल्या घराची चांगली प्रगती व्हावी, आपल्या मुलांची, पतीची प्रगती व्हावी आणि येणारं वर्ष सुखासमाधानाचं जावं. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, त्याचबरोबर जे काही नजरदोष झालेले आहेत किंवा जे काही आपल्या मागचे अडचणी आहेत, संकट आहेत, इडापिडा आहेत, त्या सगळ्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये जळून खाक होऊ दे, यासाठी आपल्याला होळीच्या दिवशी काही उपाय हे करायचे असतात. बघा, हे उपाय जर आपण होळीच्या दिवशी केले तर आपल्या आयुष्यामध्ये असणारे अनेक अडचणी आहेत त्या दूर होतात. तुम्हाला समजा आर्थिक बाबतींमध्ये अडचणी असतील, पैशाचे प्रॉब्लेम असतील, आरोग्याच्या तक्रारी असतील किंवा मग कौटुंबिक वाद असेल, पती पत्नीमध्ये सामंजस्य नसेल, पटत नसेल किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये घरातील सदस्यांमध्ये एकोपा नसेल किंवा घराची प्रगती होत नसेल, काहीही तुमचं कारण असू द्यात किंवा अडचणी असू द्यात, तुमच्या मागच्या संकट असू द्यात, तर आपण जर होळीच्या दिवशी काही प्रभावी उपाय पूर्ण श्रद्धेने केले तर आपल्या घरातील या अडचणी, संकटे होळीच्या पवित्र अग्नीमध्ये जळून खाक होतात आणि आपल्याला येणारं वर्ष हे नक्कीच सुखासमाधानाचं, भरभराटीचं जातं आणि ज्या काही आपल्या सुप्त इच्छा आहेत, चांगल्या इच्छा आहेत, ज्या पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, मेहनत घेत असतो, तर नक्कीच त्या मेहनतीला पण चांगलं फळ मिळतं. त्यामुळे होळीच्या दिवशी अवश्य हे उपाय तुम्ही करायचे आहेत. वर्षातून एकदाच करण्याचे हे उपाय असतात, नंतर कुठल्याही दिवशी हे उपाय करता येत नाहीत. त्यामुळे नक्कीच आपलं येणारं वर्ष हे सुखासमाधानाचं जावं, आनंदाचं जावं, भरपूर आरोग्याचं जावं, यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. होळीच्या दिवशी तुम्ही दिवसभर खिशामध्ये एक वस्तू नक्की ठेवा. याने काय फायदा होतो आणि त्याचबरोबर त्याचा उपाय कसा करायचा आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. स्त्री असू द्यात, पुरुष असू द्यात, अविवाहित महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. याला कशाचंच बंधन नाही आहे. फक्त बघा, उपाय करताना तो तुम्ही दुसऱ्यांना सांगू नका की आता मी बघा हा उपाय करायला चाललेलो आहे, तसं नाही. तुमचं तुम्ही ती वस्तू घ्या आणि खिशामध्ये ठेवा. बघा, त्याचे एवढे छान तुम्हाला तुमच्या आयुष्यावरती इफेक्ट जाणवतील. येणारा काळ तुम्हाला सुखाचा जाईल आणि ज्या काही अडचणी, प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यामध्ये होते किंवा संकट आहेत, ज्यामुळे तुम्ही त्रस्त आहात, समजा कर्ज आहे किंवा आणखीन कुठलेही नोकरीतले प्रॉब्लेम असतील, व्यवसायामधले असतील, कुठलेही असतील, शत्रूंचा त्रास असेल तर तो देखील कमी होताना तुम्हाला दिसेल. शत्रुपीडा जर असेल तर बघा आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये त्रास होतो, तर या उपायांमुळे शत्रुपीडा देखील कमी होते. त्याचबरोबर विड्याचा पानाचा पण उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या घराची दिवसेंदिवस भरभराट व्हावी, प्रगती व्हावी, मुलांची पतीची दिवसेंदिवस प्रगती व्हावी, यासाठी विड्याच्या पानाचा उपाय हा प्रत्येकाने करायचा आहे. घरातील एका सदस्याने केला तरीही तुम्ही चालू शकेल, संपूर्ण कुटुंबासाठी एकाच व्यक्तीने केला हा उपाय तरीही चालेल, पण विड्याच्या पानाचा उपाय पण तुम्ही अवश्य सगळ्यांनी करा. साधा सोपा पण खूप प्रभावी उपाय आहे. आपल्या घराची नक्कीच या उपायामुळे प्रगती होते, अडकलेली कामे पूर्ण होतात, रखडलेली कामे पूर्ण होतात. त्यामुळे हा उपाय विड्याच्या पानाचा देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, दोन्हीही मी तुम्हाला सांगणार आहे. खिशात कुठली वस्तू ठेवायची आहे, विड्याचा विड्याच्या पानाचा उपाय कसा करायचा आहे हे पण सांगणार आहे. त्यापूर्वी होळी दिवशी काही महत्त्वाची कामं आहेत ते तुम्ही जरूर करा. बघा, होळी दिवशी पौर्णिमा सुरू होत असते, म्हणजे पौर्णिमेच्या मुहूर्तावरच होळी साजरी करतात. त्यामुळे होळी दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही हे लक्षात घ्या. होळी दिवशी आपल्याला मांसाहार करायचा नाही, तो वर्ज्य करायचा आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. त्या दिवशी पौर्णिमा असते, होळीचा सण आपल्याला साजरा करायचा असतो. त्याचबरोबर आपल्या चांगल्यासाठीच आपल्याला हे उपाय करायचे आहेत, दुसऱ्यांचं वाईट व्हावं या हेतूने जर तुम्ही उपाय करत असाल तर बघा त्यामध्ये कधीही तुम्हाला यश मिळणार नाही. सर्वांना माहीत आहे होळी म्हणजे काय, होलिका दहन म्हणजे काय. तर यामागे एक छोटीशी कथा आहे, सर्वांना माहीत असेल. हिरण्यकशिपू नावाचा राजा होता, त्यांचा पुत्र म्हणजे भक्त प्रल्हाद. भक्त प्रल्हाद हे भगवान विष्णूंचे खूप मोठे भक्त होते, म्हणून त्यांना भक्त प्रल्हाद म्हटलं जातं. विष्णूंची ते खूप सेवा करायचे, पण हिरण्यकशिपूला ते मान्य नव्हतं आणि त्यासाठी खूप त्याने प्रयत्न केले की भगवान विष्णूंची सेवा भक्त प्रल्हादांनी सोडून द्यावी यासाठी. आणि हिरण्यकशिपूची जी बहीण होती तर तिने असा कट रचला की भक्त प्रल्हादांना घेऊन होळीमध्ये ती बसणार बसणार होती, म्हणजे बसलेली होती. आणि जेव्हा होळी दहन करणार होते तेव्हा तेव्हा त्या अग्नीमध्ये फक्त भक्त प्रल्हाद यांचा अंत होईल आणि हिरण्यकशिपूची जी बहीण होती तर ती सुखरूप परत येणार होती, असा कट रचलेला होता. पण बघा, भगवान विष्णूंचे ते मोठे भक्त होते, त्यामुळे भगवान विष्णूंनी जेव्हा होळीचं दहन करण्यात आलं तेव्हा भक्त प्रल्हाद हे सुखरूप परत आले त्या आगीतून आणि जी हिरण्यकशिपूची बहीण होती तर ती मात्र त्याच्यामध्ये जळून खाक झाली. म्हणजेच काय, तर तिच्या मनामध्ये कपट होतं, वाईट विचार होते, त्यामुळे जे काही कपटी वृत्ती आहे, वाईट विचार आहे, वाईट प्रवृत्ती आहे, तर त्याचा त्या होळीमध्ये नाश झालेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि जे चांगले विचार आहेत किंवा जी चांगली व्यक्ती आहे ती त्यामधून तरून निघालेली आहे, सुखरूप बाहेर आलेली आहे. म्हणजेच काय, होळीचा अर्थच असा आहे की चांगल्याचा विजय, चांगल्या व्यक्तींचा, चांगल्या मतांचा विजय आणि ज्या काही वाईट प्रवृत्ती आहेत त्यांवरती विजय मिळवणे आणि वाईट प प्रवृत्ती ज्या आहेत, वाईट गुण जे आहेत, वाईट शक्ती ज्या आहेत त्यांचा नाश होणे हाच होळीमागचा एक हेतू आहे. त्यामुळेच बघा, होळी आपण का पेटवत असतो, तर ज्या काही वाईट शक्ती आहेत, वाईट विचार आहेत, तर त्या सगळ्या या पवित्र अग्नीमध्ये जळून खाक होऊ देत आणि नेहमी सत्याचा विजय होऊ देत, अशी या मागची कल्पना आहे किंवा हेतू आहे. त्यामुळे आपण होळीच्या दिवशी होळी दहन करत असतो, होळी पेटवत असतो. ज्या काही नकारात्मक वाईट शक्ती आहेत त्या सगळ्या दूर होण्यासाठी, नष्ट होण्यासाठी आपण पवित्र अग्नी आपल्या घरासमोर पेटवत असतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये नेहमी हा चांगल्या शक्तींचा वास असावा आणि वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती त्या आगीमध्ये जळून खाक व्हाव्यात, यासाठी आपण होळी पेटवत असतो. तर आता बघूया की आपल्याला होळीच्या दिवशी तेरा मार्च दोन हजार पंचवीसला होळी आहे, गुरुवार आहे आणि गुरुवारी सकाळी दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ही पौर्णिमा सुरू होत होत आहे. तर तेव्हापासून तुम्हाला खिशामध्ये एक वस्तू ठेवायची आहे, ती म्हणजे काळे तीळ. काळे तिळाला अत्यंत जास्त महत्त्व आहे शास्त्रामध्ये. त्यामुळे काय करायचं आहे बघा, एक काळं कापड घ्यायचं आहे तुम्हाला किंवा रुमाल घ्या, काळा रुमाल घ्या तुम्ही, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ जे आहे, चमचाभर दोन चमचाभर काळे तीळ घ्या, पांढरे नाही तर काळे तीळच लागणार आहेत. ते त्या रुमालामध्ये ठेवा आणि त्या काळ्या रुमालामध्येच काळे तीळ जे आहेत ते आपल्याला बांधायचे आहेत आणि आपल्या खिशामध्ये ठेवायचे आहेत. दिवसभर ते तीळ तुमच्यापाशी राहू द्यात किंवा महिला असतील तर तुमच्याजवळ तुम्ही ते तुमच्या पदराला, ओढणीला बांधून ठेवले तरीही चालेल. तर अशा पद्धतीने दिवसभर तुम्हाला तेरा मार्चला गुरुवारी होळी पौर्णिमेच्या दिवशी हे तीळ जे आहे काळ्या रुमालामध्ये बांधून काळे तीळ ठेवायचे. आता बघा, ज्या नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये असतात, प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काहीतरी नकारात्मकता असतेच, पूर्ण सकारात्मक व्यक्ती कोणीही नसते. किंवा तुम्हाला जर काही नजरदोष झालेले असतील, तुमची प्रगती थांबलेली आहे, समजा तुम्ही आधी खूप व्यवस्थित सगळ्यांशी वागत होता, अचानक काहीतरी झालेलं आहे आणि ती व्यक्ती चिडचिड करू लागलेली आहे किंवा तापट झालेली आहे स्वभावाने, तर बघा अशा वेळेला पण तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा आजारपण सतत एखाद्या व्यक्तीच्या मागं लागलेला आहे, अतिशय जास्त कर्ज झालेलं आहे, तुम्ही सतत नैराश्यामध्ये असताय, काहीही मार्ग तुम्हाला सुचत नाहीये, तर काय करायचं आहे, अशा प्रकारे तुम्ही काळे तीळ काळ्या रुमालामध्ये बांधून ठेवायचेत. मुलं आहेत तुमची, त्यांना पण काहीतरी म्हणजे त्यांची प्रगती थांबलेली आहे, व्यवसायात नोकरीत यश मिळत नाहीये, नैराश्य आहे, काहीतरी कुठल्या तरी गोष्टीचं टेन्शन आहे, तर तुम्ही अशा प्रकारे हे पुडी त्यांच्यापाशी ठेवायची आहे, रुमालामध्ये काळे तीळ. आणि संध्याकाळी जेव्हा कधी तुम्ही होळी पेटवणार आहात, त्यानंतर होळी पेटवल्यानंतर एक अर्ध्या तासाने तुम्ही त्या अग्नीमध्ये ते जे काळे तीळ तुम्ही काळ्या रुमालामध्ये बांधून ठेवलेले आहेत तर ते तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत. म्हणजे ज्या व्यक्तीने हा उपाय केलेला आहे त्यांनी हे हातामध्ये घ्यायचे आहेत. होळीभोवती सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि माझ्या सगळ्या अडचणी, सगळी संकट या होळीमध्ये नष्ट होऊ देत, माझ्या मागं लागलेले जे काही इडापिडा आहेत, बाधा आहेत, नजरदोष आहेत ते सगळे जळून खाक होऊ देत असं म्हणत तुम्ही सात फेऱ्या मारायच्या आहेत. आणि त्यानंतर हे जे काळे तीळ आणि काळा रुमाल आहे तो त्या होळीमध्ये तुम्हाला टाकायचा आहे, त्याच व्यक्तीने टाकायचा आहे जिने हा उपाय केला आहे. यामुळे काय होतं, त्या व्यक्तीमध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा, दोष आहेत, नजरदोष आहेत, त्या काळ्या तिळामध्ये शोषले जातात आणि आपल्याला नंतर हे तीळ जे आहेत ते अशा प्रकारे त्या अग्नीत फेकायचे आहे. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. नक्कीच या उपायामुळे तुमच्या मागे असलेला त्रास जो आहे तो बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतो. आता विड्याच्या पानाचा उपाय बघूया. तर बघा, होळी दिवशी विड्याची पानं विकत आणायची, शिळी पानं वापरायची नाही, ताजीच पानं वापरायची आहेत. सात पानं घ्यायची आहेत, कुठेही किडलेली नसावीत, पिवळी पानं नसावीत, चांगली हिरवी पानं घ्यायची आहेत. त्यानंतर बघा, ही सात पानं घेऊन पेटत्या होळीजवळ जायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे तर सात प्रदक्षिणा या होळीला मारायच्या आहेत. प्रत्येक प्रदक्षिणा झाली की तुम्हाला काय करायचं आहे, ते जे विड्याचं पान आहे ते होळीला अर्पण करायचं आहे.
आणि ओम होलिकायै नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एक पान अर्पण करायचे. पुन्हा तुम्हाला दुसरी प्रदक्षिणा मारायची, तिथेच यायचं, पुन्हा दुसरं पान अर्पण करायचं. ओम होलिकायै नमः असं म्हणत तुम्हाला अशी सात पानं सात प्रदक्षिणा मारून होळीला अर्पण करायची आहेत. आणि त्यानंतर हात जोडून तुम्हाला होलिका देवीला प्रार्थना करायची आहे. माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची दिवसेंदिवस प्रगती होऊ द्यात आणि माझ्या कुटुंबावर आलेली संकट, अडचणी आहेत ती सगळी नष्ट होऊ द्यात. ज्या बाधा आहेत, नजरदोष आहेत माझ्या पतीवरचे, मुलांवरचे, माझ्यावरचे, ते दूर होऊ द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. महिलांनी केला हा उपाय तर खूप उत्तम. महिलांना जर जमत नाही आहे त्या दिवशी करायला तर घरातील कोणीही व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल. नक्की दोन्हीही उपाय करून बघा. आपल्या घराच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी दोन्हीही उपाय खूप महत्त्वाचे आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हे दोन्हीही उपाय करता येतील. होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.